राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
Chikodi Lok Sabha निवडणुकी अत्यंत महत्त्वाचं ठरलंय. संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून राहिलेल्या या निवडणुकीत काँग्रेस पक्षाबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच नेते मंडळी, कार्यकर्ते अथक परिश्रम घेत होते. निपाणी मतदारसंघात काँग्रेसला उच्चांकी मतदान मिळवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते उत्तम पाटील यांनी राष्ट्रीय नेते शरद पवार यांची सभा घेऊन उत्तम साथ दिल्याने घेतलेले परिश्रम माझ्या विजयात मोलाची साथ ठरली, असे मत नूतन खासदार प्रियंका जारकीहोळी यांनी व्यक्त केले. बोरगाव अरिहंत सभागृह येथे आयोजित भव्य नागरी सत्कार सोहळा या प्रसंगी त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी युवा नेते उत्तम पाटील होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक अभिनंदन पाटील, सौ धनश्री पाटील, हॉल सिद्धनाथचे माजी संचालक आनंद गिंडे, दत्त कारखान्याचे संचालक इंद्रजीत पाटील होते. युवा नेते उत्तम पाटील म्हणाले, आमचे नेते शरद पवार साहेब यांच्या आदेशानुसार आपण या निवडणुकीत काँग्रेसला साथ दिली. तन मन धनाने मी आणि माझे सगळेच कार्यकर्ते राबले आणि त्याला यशही आले. एकूण 8 मतदारसंघापैकी सर्वाधिक उच्चांकी मतदान हे निपाणी मतदारसंघात झाले आहे. त्यामुळे भविष्यात जारकीहोळी बंधूंनी विशेष असे लक्ष दिले पाहिजे. माझ्या कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक मिळावी यासाठी मी प्रयत्न केले आहेत. बोरगावात अनेक समस्या आहेत, अनेक पाणंद रस्ते होणे गरजेचे आहे. यासाठी नूतन खासदार प्रियंका जारकीहोळी यांनी विशेष असे प्रयत्न करावेत. निपाणी शहर आणि तालुक्याचा सर्वांगीण विकासासाठी त्यांनी प्रयत्न करावेत. काँग्रेसबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांचेही शासन दरबारी कामे व्हावेत हीच अपेक्षा असून यासाठी खासदार प्रियंका जारकीहोळी यांनी प्रयत्न करावेत अशी आपली अपेक्षा असल्याचं शेवटी उत्तम पाटील यांनी सांगितलं आहे. उत्तम पाटील यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे कुटुंबीय माझ्या विजयासाठी त्यांनी केलेले प्रयत्न मी कधीच विसरणार नाही. राष्ट्रवादीच्या पाठिंब्यामुळे विजयाचा मार्ग सुकर झाला. तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी वडील सतीश जारकीहोळी यांच्या मार्गदर्शनाखाली मी कार्यरत राहणार अशी ग्वाही शेवटी खासदार प्रियंका जारकीहोळी यांनी दिली आहे. याप्रसंगी आनंद गिंडे गळतगा, सुनील पाटील भोज, ग्रामपंचायत अध्यक्षा सौ गीतांजली माने ढोणेवाडी बोरगाववाडी, सुनील म्हाकाळे मानकापूर, सौ जयश्री पाटील शिरदवाड, सौ सुजाता वड्डर कारदगा, सौ संगीता जाधव बारवाड, लक्ष्मण कांबळे कुन्नूर, गजानन कवडकर ममदापूर, संजू कागे, संजय पाटील बेडकिहाळ, निरंजन पाटील ममदापूर, इंद्रजित पाटील, अभय मगदुम, राजू खिचडे, किरण राजपूत, इम्रान मकंदर, शिरीष कमते यांच्यासह परिसरातील असंख्य काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. हितचिंतक आणि मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी.